Sanej Ayurvedic food supplement and medicine. कोल्हापुरात 2 कोटी रुपयांच्या जबरी चोरी करणाऱ्या टोळीला अटक. कोल्हापुरातून गांधीनगर येथून सुमारे 2 कोटी रुपयांच्या जबरी चोरीची घटना घडली होती. कोल्हापूर पोलिसांनी दोन पथकाद्वारे तपास करत या गुन्ह्याचा छडा लावलाय. कंपनीच्या कंपाऊंडमध्ये पार्क केलेल्या टेम्पोच्या डॅशबोर्डमधून ही 1 कोटी 90 लाख रुपयांची रक्कम चोरी करण्यात आली होती. अज्ञात चोरट्यांनी पाळत ठेवून गांधीनगर येथील गुडलक स्टेशनरीच्या कंपाऊंडच्या पत्रा उचकटून आतील टेम्पोच्या डॅशबोर्डमध्ये ठेवलेली रोख रक्कम चोरून नेली होती. गांधीनगर येथील व्यापारी कैलास वसंत गोरड यांनी फिर्याद दिल्यानंतर गांधीनगर पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. यानंतर दोन पथकाद्वारे तपास करत कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं ही चोरी करणाऱ्या टोळीला अटक केली आहे. तर गांधीनगर पोलीस ठाण्याकडून तपास सुरू आहे.
कोल्हापूर जिल्हा व पोलीस कडून एक चांगली कामगिरी झालेली आहे. गांधीनगरचा एक गुन्हा होता, ज्यांच्यामध्ये जवळपास 1 कोटी 90 लाखाची कॅश जी आहे, बॅगमधून पार्किंगमध्ये गाडी लावली होती, त्यांच्यामधून बॅगमधून पैसे काढण्यात आले होते. त्यासाठी गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. LCB कोल्हापूरची टीम, लोकल पोलीसची टीम ने त्यांच्या पूर्णपणे तपास करून, पाठपुरावा करून एक चांगली रिकव्हरी, आतापर्यंत 1 कोटी 78 लाखाची कॅश रिकव्हर झालेली आहे आणि त्यांच्यासोबत पाच आरोपी, ज्यांच्यामध्ये एक मायनर आहे आणि चार मेजर आहे, ते ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे. सोबत दोन गाडी आणि तीन मोबाईल सुद्धा जप्ती करण्यात आलेले आहे. पुढची पण कारवाई चालू आहे. पुढचं जे शिल्लकची रक्कम आहे 10-12 लाखाची, त्यांच्या पण पाठपुरावा चालू आहे. तर गुन्ह्यामध्ये 90% वरची रिकव्हरी झालेली आहे आणि सगळे आरोपी LCBची टीमने, लोकल पोलीस स्टेशनची टीमने दिवस रात्री एक करून सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. तर असा एक जनरल पब्लिकला पण आव्हान राहील की काही असेल, कोणाला काही रिपोर्ट करायचं तर नक्की आम्हाला संपर्क करा, आम्ही पुढची कारवाई करणार आहोत.
तर मोडच कशी होती यांची?
त्यापैकी एक आरोपी जे आहे ते फिर्यादीकडे कामाला होते. त्यांना सगळं माहीत होता, म्हणजे कुठून कॅश येतात, कसं येतात. तर त्यांनी त्यांच्या मित्रासोबत करून ते 2-3 महिनेपासून ते प्लॅनिंग करून ते काम केलेलं आहे.
चैनीसाठी करत होते की कोण कर्जबाजारी वगैरे?
नाही, ते पुढच्या तपासात लागेल की कॅश कुठून येत होतं, कॅशचा वापर काय होता. तर बाकी एजन्सीजला पण आम्ही संपर्क करणार आहे की ट्रेसिंग ऑफ कॅश आणि कॅशची युटिलायझेशन कशी होती, ते पुढची तपासाचा भाग आहे.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.